गौतमी पाटीलचा नवा लूक, लावणी क्वीनच्या अदांनी वेडे करणारे प्रेक्षक. मराठी मनोरंजन क्षेत्रातील सुप्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील गौतमी पाटील यांच्या मेहनतीने आणि नृत्यकौशल्याने तयार केलेले स्थान कुणालाही आवडेल. सबसे कातील गौतमी पाटील म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गौतमीने अनेक स्टेज शो गाजवले आहेत आणि तिच्या अदांनी प्रेक्षकांची मन जिंकली आहे. गौतमी पाटीलच्या नृत्य कार्यक्रमांना नेहमीच मोठ्या प्रमाणावर प्रेक्षकांची गर्दी असते. सोशल मीडियावरही ती खूप सक्रिय असून तिच्या प्रत्येक पोस्टने चाहते वेडे होत असतात. तिच्या नृत्यशैलीत पारंपरिक लावणीची जोड आधुनिकतेसोबत दिसून येते, ज्यामुळे तरुण पिढी तिच्याकडे विशेष आकर्षित होते. गौतमीने संघर्षमय प्रवासातून यश मिळवले आहे आणि अनेक तरुणांसाठी ती प्रेरणादायी व्यक्तिमत्व बनली आहे. आता पुन्हा एकदा गौतमीने नवा लूक शेअर करून चाहत्यांची मन जिंकली आहे. लाल साडी, नाकात नथ, कपाळावर चंद्रकोर असा तिचा नवा लूक सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला आहे. गौतमीच्या नव्या लूकची झलक पहा आणि समजून घ्या का ती लावणी क्वीन म्हणून ओळखली जाते.